नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi farming idea या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. आज दिनांक 11 जून 2024. चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया. पीक आहे गहू. कमीत कमी दर आहेत 2200 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 4000 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 2875 रुपये. पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत 2000 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 3000 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 2470 रुपये. पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत 2800 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 4000 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 3558 रुपये. पुढील पीक आहे पांढरी तूर. कमीत कमी दर आहेत 10,500 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 10,500 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 10,500 रुपये. पुढील पीक आहे लाल तूर. कमीत कमी दर आहेत 10,000 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 11,200 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 10,670 रुपये. पुढील पीक आहे लाल हरभरा. कमीत कमी दर आहेत 6,100 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 6,550 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 6,450 रुपये. पुढील पीक आहे करडई. कमीत कमी दर आहेत 3,500 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 3,500 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 3,500 रुपये. पुढील पीक आहे भुईमुग शेंगा. कमीत कमी दर आहेत 6,000 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 6,000 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 6,000 रुपये. तर पुढील पीक आहे सोयाबीन. कमीत कमी दर आहेत 4,350 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 4,520 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 4,472 रुपये. तर हे होते आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव. आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.